नमस्कार मित्रांनो, तुम्हीही जरी भजनी मंडळ ग्रुपमध्ये असाल तर तुम्हाला 25,000 रुपयाचं अनुदान राज्य सरकार यंदाच्या गणेश उत्सव निमित्ताने देत आहे. तर यासाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, त्याच प्रकारे राज्य सरकारने जो शासन निर्णय काढलेला आहे त्यामध्ये काय पात्रता क्रायटेरिया ठेवण्यात आलेला आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, भजनी मंडळ मित्रांनो, यंदा राज्य शासनाने प्रथमच गणेश उत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला असून याच पार्श्वभूमीवर भजन मंडळ अनुदान योजना लॉन्च केलेली आहे. या योजनेअंतर्गत राज्यभरातील 1800 भजन मंडळांना वाद्य सामग्री खरेदीसाठी 25,000 रुपयाचे अनुदान हे दिलं जाणार आहे. महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा ही नेहमीच वैविध्यपूर्ण राहिली आहे. गावोगावी भजन, कीर्तन, गवळणी, कीर्तन संस्था या माध्यमातून लोकांना समाज प्रबोधनाचे व धार्मिक शिक्षणाचे काम केले जाते. या सांस्कृतिक वारशाचे संवर्धन करण्यासाठी सरकारकडून वेळोवेळी विविध योजना या राबवल्या जातात. आता कशा पद्धतीने तुम्हाला भजन मंडळाला या 25,000 रुपयाचे अनुदान मिळणार आहे, तर राज्यातील भजन मंडळांना आर्थिक मदत करून सांस्कृतिक उपक्रमाचा चालना देणे हा योजनेचा महत्त्वपूर्ण उद्देश आहे. प्रत्येक निवडलेल्या भजन मंडळाला 25,000 रुपयेपर्यंत भांडवली अनुदान मिळणार आहे. हे अनुदान वाद्ये, ध्वनी साहित्य आणि इतर सांस्कृतिक गरजांसाठी वापरता येईल. त्यानंतर याची जी अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज प्रक्रिया पूर्णपणे 100% ऑनलाईन ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. आता अर्ज करण्याचा जो कालावधी तर तो अर्ज करण्याचा कालावधी हा 23 ऑगस्ट पासून सुरू झालेला असून 6 सप्टेंबरपर्यंत याची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पोर्टलवर नोंदवली जाणार आहे. आता यासाठी महत्त्वपूर्ण पात्रता निकष कोणकोणते असणार आहेत, राज्य सरकारने कोणकोणते पात्रता निकष या भजनी मंडळ साहित्याला जी योजना आहे तर त्या 25,000 रुपये घेण्यासाठी ठेवलेले आहेत. तर अर्जदार मंडळ महाराष्ट्र राज्यात नोंदणीकृत असणं गरजेचं आहे. त्यानंतर भजन मंडळ प्रत्यक्ष कार्यरत असावे आणि मागील काही वर्षापासून सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात गरजेचं आहे. त्यानंतर फक्त निवडलेल्या 1800 भजन मंडळांना योजनेचा लाभ मिळेल. अर्ज वेळेत सादर केलेला असणं गरजेचं आहे. आता तुम्हाला जरी ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करायचा आहे तर त्यासाठी काही महत्त्वपूर्ण कागदपत्रे देखील लागतील. ती म्हणजे भजन मंडळाची नोंदणी प्रमाणपत्र, अध्यक्ष सचिव यांचा ओळखपत्र, Aadhaar PAN card number, bank खाते तपशील, IFSC code, त्यानंतर मागील वर्षातील सांस्कृतिक उपक्रमाची माहिती आणि वाद्य साहित्य खरेदीचा अंदाजपत्रक म्हणजे कोटेशन तुम्हाला लागणार आहे. तर एवढे डॉक्युमेंट तुम्हाला ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करताना लागेल. मित्रांनो, आता तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथं संस्था भजनी मंडळ नोंदणी आणि बाजूला विद्यार्थी नोंदणी असे दोन ऑप्शन दिसतील. मी या वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन दिलेली, सो तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली इथं येऊ शकतात. मित्रांनो, इथं आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, संस्था भजनी मंडळाच्या खाली नवीन नोंदणी करण्यासाठी इथे क्लिक करा. या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला संपूर्ण तुमची डिटेल्स फिलअप करायची, ज्यात तुम्हाला विभाग निवडायचा आहे, कोणत्या विभागाअंतर्गत तुम्ही येतात, जो विभागाअंतर्गत येत असाल तर तो विभाग इथं निवडून घ्या. मित्रांनो, इथं मी नाशिक विभाग निवडतो. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडून घ्या.
ज्या जिल्हा अंतर्गत तुम्ही येत असाल, त्यानंतर तुमचा तालुका निवडून घ्या, त्या तालुका तुम्हाला जो तुमचा तालुका असेल मित्रांनो. त्यानंतर संस्थे भजनी मंडळचं नाव तुम्हाला पूर्ण इथं टाकायचं आहे, जे तुमचं रजिस्टर प्रमाणपत्रावर असेल. त्यानंतर खाली तुमचे जो भजनी मंडळाचा पत्ता आहे, जो ॲड्रेस आहे, तर तो ॲड्रेस फिलअप करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर खालील प्रवेशिका नोंदणी भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर दूरध्वनी क्रमांक असेल तर दूरध्वनी क्रमांकही तुम्ही टाकू शकता. त्यानंतर इथं ईमेल ID टाकून तुमचं नोंदणी करा या ऑप्शनवर क्लिक करा. नोंदणी करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ऑटोमॅटिकली बॅक साईडला याल आणि इथं खाली तुम्हाला ऑप्शन दिसत असेल संस्था भजनी मंडळ लॉग इन. संस्था भजनी मंडळ लॉग इन या पर्यायावर क्लिक करा. तुमचा भ्रमणध्वनी OTP टाकून लॉग इन करा आणि त्यानंतर तुमची जेवढी भजनी मंडळाची डिटेल्स असेल ती डिटेल्स फिलअप करा मित्रांनो. तिथं बँक डिटेल्स वगैरे अपलोड करा. ती डिटेल्स अपलोड केल्यानंतर तुम्ही यशस्वीरित्या ही जी bhajani mandal anudan yojana आहे, 25,000 रुपयाचं अनुदान तुम्हाला साहित्य खरेदी करण्यासाठी राज्य सरकार देणार आहे, तर या योजनेसाठी तुम्ही यशस्वीरित्या अर्ज केलेला असेल मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही bhajani mandal अनुदान योजनेचा लाभ घेऊ शकतात. फॉर्म भरताना काही अडचण येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा, मी रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.